मराठी समाचार न्यूज 24 महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
शिवजयंती साजरी करताना छत्रपती शिवाजी महाराजांसोबत शिवजयंतीचे जनक असणाऱ्या क्रांतीसूर्य महात्मा जोतीराव फुले यांची प्रतिमा ठेवून महाराजांसोबतच क्रांतीसूर्यालाही अभिवादन करावे. पुणे आदरणीय विजय अभिमान वडवेराव सर, प्राथमिक शिक्षक यांच्या वतीने देशवासियांना एक ऐतिहासिक निरोप, सर्व फुलेप्रेमी शिक्षकांनी, कवी कवयित्रींनी पुढाकार घ्यावा. येत्या 19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमे शेजारी शिवजयंतीचे एकमेव जनक असणाऱ्या क्रांतीसूर्य महात्मा जोतीराव फुले यांची प्रतिमा ठेवून त्यांनाही अभिवादन केले जावे. या प्रसंगी या दोन महापुरुषांच्या प्रतिमा एकत्र ठेवण्या मागचा संदर्भ, इतिहास विद्यार्थ्यांना व्यवस्थित समजावून सांगावा. रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी क्रांतीसूर्य महात्मा जोतीराव फुले यांनी शोधून काढली. या देशात पहिली शिवजयंती क्रांतीसूर्य महात्मा फुले यांनी साजरी करून शिवजयंतीस सुरुवात केली. त्यामुळे क्रांतीसूर्य महात्मा फुले हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे जनक आहेत. हा खरा आणि वास्तव इतिहास जतन व्हावा, पुढील पिढ्यापर्यंत व्यवस्थित पोहोचावा यासाठी आजच्या पिढीला हा इतिहास समजणे अतिशय आवश्यक आहे. फुलेप्रेमी संविधान दूत विजय वडवेराव सर, मराठी समाचार 24 न्यूजसाठी अमीन शेख, सहसंपादक, शेगाव, बुलढाणा.
सर्व भारतीयांना सस्नेह नमस्कार. जय शिवराय, जय भीम, जय क्रांती, जय ज्योती, जय संविधान. बंधू भगिनींनो, आपणा सर्वांना माहीतच आहे की येत्या 19 फेब्रुवारी रोजी आपल्या आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती येत आहे. आपल्या अनेक इतिहासकारांनी, अनेक विचारवंतांनी, अभ्यासकांनी आपल्या ग्रंथसंपदेमधून, पुस्तकातून लिहून ठेवलेलं आहे की रायगडावरची छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी फक्त आणि फक्त क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांनी शोधून काढली. या देशात, या जगात पहिल्यांदा जर शिवजयंती कुणी साजरी केली असेल तर ती फक्त क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांनी साजरी केली. मग मित्रांनो, जर रायगडावरची छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी महात्मा फुलेंनी शोधून काढली असेल, या देशात पहिला शिवजन्मोत्सव सोहळा म्हणजे शिवजयंती जर महात्मा फुलेंनी सुरू केला असेल, म्हणजे महात्मा फुले हे शिवजयंतीचे जनक ठरतात. तर आपल्या सर्व बांधवांच्या या राष्ट्रीय उत्सवात, शिवजयंती सोहळ्यात महात्मा फुलेंची प्रतिमा असणं अतिशय आवश्यक आहे. चला तर मग येत्या 19 फेब्रुवारी रोजी आपण शिवजयंतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेशेजारी आपल्या क्रांतीसूर्य महात्मा फुलेंची प्रतिमा ठेवून सर्वांनी घराघरात शिवजयंती साजरी करूया. सर्वांना जय ज्योती, जय क्रांती, जय शिवराय, जय भीम.